मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम मजूर आहात आणि तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली का? जर तुम्ही अद्यापही बांधकाम कामगार या योजनेची नोंदणी केली नसेल तर सर्वप्रथम नोंदणी करून घ्या. तर मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक ठेवली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही नोंदणी घरबसल्या सुद्धा करू शकता. या अगोदर नोंदणी कशी करायची संपूर्ण माहिती मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिली होती. तर बांधकाम कामगार या योजनेकडून, या मंडळाकडून बांधकाम मजुरांना वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिल्या जातात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिलिव्हरीचे पैसे कसे काढता येईल याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे, प्रत्येक योजनेचा लाभ तुम्हाला मिळावा हाच हेतू आपल्या या युट्यूब चॅनलचा आहे. तर मित्रांनो, हे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, एजंटला कोणत्याही प्रकारे 20% 30% ही रक्कम न देता तुम्ही हा अर्ज घरबसल्या सुद्धा भरू शकता. तर अर्ज कसा भरायचा, चला करूया या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे बांधकाम कामगार योजनेच्या वेबसाईटवर. अशा प्रकारे वेबसाईटवर गेल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर construction worker apply online for claim यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, क्लिक केल्यानंतर आपला जोही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी सिलेक्ट ऍक्शन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. न्यू क्लेम यावर क्लिक करून आपला जोही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जोही आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्यावर OTP येईल, तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं. मित्रांनो, अशा प्रकारे व्हॅलिडेट OTP वर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईल ओपन केल्यानंतर थोडं आपल्याला खाली हलकं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी योजना श्रेणी निवडा यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचं जे ऑप्शन आहे आरोग्य कल्याण योजना यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर योजना निवडा यामध्ये जे समोरचं ऑप्शन आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्याचबरोबर जे 1 नंबरचं ऑप्शन आहे A01 हे आपल्याला निवडून घ्यायचं आहे. मित्रांनो, निवडून घेतल्यानंतर चाइल्ड नेम म्हणजे मुलाचे नाव या ठिकाणी मुलाचं नाव आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नाव ऍड केल्यानंतर आधार नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर प्रसूतीचे ठिकाण, ज्या ठिकाणी जर दवाखान्यात डिलिव्हरी झाली असेल तर हॉस्पिटल घ्यायचं आणि घरी झालेली असेल तर होम घ्यायचं. त्यानंतर आपण या ठिकाणी हॉस्पिटल निवडलं. त्यानंतर हॉस्पिटलचं नाव, जे हॉस्पिटलचं नाव असेल ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हॉस्पिटलचा जो ऍड्रेस असेल तो ऍड्रेस या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर प्रसूतीचा प्रकार नॉर्मल आहे किंवा जनरल किंवा सीझर झालेला आहे, त्यापैकी दोन जे ऑप्शन असेल त्या दोन्हीपैकी ऑप्शन आपल्याला निवडून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे जन्म प्रमाणपत्र आपल्याला दवाखान्याकडून हो ग्रामपंचायतमधून जर मिळालं असेल आपल्याला या ठिकाणी नंबर टाकून घ्यायचा आहे. नंबर टाकल्यानंतर जन्म प्रमाणपत्र जारी करण्याचा प्रकार या ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका तिन्ही ठिकाणी ज्या ठिकाणी जन्म झाला असेल तो या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी निवडल्यानंतर जन्म प्रमाणपत्र जारी करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव या ठिकाणी आपल्याला ज्या अधिकाऱ्याने जन्म प्रमाणपत्र दिलं त्या अधिकाऱ्याचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो अशा प्रकारे काही महत्त्वाचे कागदपत्र सुद्धा आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर पहिल्या रकान्यामध्ये नैसर्गिक प्रसूतीसाठी अपत्याचे जन्म नोंदी प्रमाणपत्र किंवा शस्त्रक्रियेद्वारे जर डिलिव्हरी झाली असेल ते या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर आपण ज्या ठिकाणी साठवून ठेवलेली फाईल आहे ती फाईल या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे 2 नंबरचा ऑप्शन आहे शस्त्रक्रिया प्रसूती झाली असल्यास शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झालेले वैद्यकीय अधिकारी याचे प्रमाणपत्र, अशा प्रकारे प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आपल्याला चूज फाईलवर करून अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर तिसऱ्या ऑप्शनमध्ये राशन कार्ड, राशन कार्डमध्ये बाळाचं नाव टाकणं आवश्यक आहे. राशन कार्ड या ठिकाणी चूज फाईल या बटनावर क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट व्हेरीफाय जो चौकोनी डबा आहे या चौकोनी डब्यात आपल्याला क्लिक करून येस या बटनावर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर click to head visiting dates यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जी तारीख या ठिकाणी अपॉइंटमेंट स्वरूपात मिळणार आहे ती तारीख या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायची आहे. अशा प्रकारे जी तारीख मिळेल ती तारीख या ठिकाणी निवडून घेतली आहे. निवडून घेतल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावर क्लिक करायचं आहे. जी तारीख आपल्याला अपॉइंटमेंटची मिळणार आहे त्या तारखेसोबत जे आपल्याला प्रमाणपत्र मिळत असेल ते प्रमाणपत्र घेऊन, जी प्रिंट असेल ते प्रिंट घेऊन, जेही कागदपत्र आपण या ठिकाणी अपलोड केले ते सर्व कागदपत्र घेऊन आपल्याला अपॉइंटमेंट मिळाले त्या दिवशीच्या तारखेला बांधकाम कामगार या कार्यालयात हजर व्हायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे संपूर्ण कागदपत्र घेऊन आपल्याला बांधकाम ऑफिसमध्ये गेल्यानंतर संपूर्ण कागदपत्र व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर जवळपास 1 महिन्यानंतर ऍक्सेप्टचा मेसेज मित्रांनो आपल्याला येणार आहे. ऍक्सेप्टचा मेसेज आल्यानंतर तिथून 13 दिवसानंतर आपल्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एजंटला कोणत्याही प्रकारे बळी न पडता तुम्ही हा अर्ज घरबसल्या मोबाईलवर सुद्धा भरू शकता. अर्ज एकदम सोप्या पद्धतीत आहे, त्यामुळे अर्ज कोणीही करू शकतं, त्यामुळे एजंटला कोणत्याही प्रकारची रक्कम द्यायची गरज नाही. आणि मित्रांनो तुम्हाला जर एखादा एजंट सतावत असेल तुम्ही बांधकाम ऑफिस या ठिकाणी तक्रार सुद्धा करू शकता. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेमंद ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर अशाच प्रकारचे योजनेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे म्हणून चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.